राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विक्रमी आयातीमुळे कडधान्य दबावामध्ये, तुरीचे भाव पडले, आयात थांबवण्याची केली जाते मागणी. देशामध्ये पिवळा वाटाणा, हरभरा, तूर, मसूर आणि उडदाची आयात वाढल्यानंतर या कडधान्याचे भाव कमी झालेले आहेत. हरभरा आपल्या उच्चांकी दरावरून 5500 रुपयांपर्यंत नरमला, तर तुरीचे भाव हमीभावापेक्षा किमान 1000 रुपयांनी कमी झालेले आहेत, तर पिवळ्या वाटाण्याचे भावसुद्धा 1000 रुपयांनी घसरलेले आहेत. देशातील कापूस आयात उच्चांकी पातळीवरती 27 लाख गाठी आयात झालेल्या असून ब्राझीलमधून सर्वाधिक आयात. तुरीवरील आयात शुल्कामध्ये 100% वाढ करावी, केंद्र सरकारकडे पत्राद्वारे विजय जावंधिया यांची मागणी. प्रत्येक भारतीयाच्या डोक्यावरती 1.32 लाख रुपयांचे कर्ज आहे. व्याजाची रक्कम 4 वर्षांमध्ये तब्बल 37.35% वाढली. शिवर येथील पैलवानाचा देशी जुगारचा यशस्वी प्रयोग, टाकाऊपासून टिकाऊ, शेतकरी राजेंद्र गोतमारे यांची कल्पकता चर्चेमध्ये. पश्चिम विदर्भामधील धरणांमध्ये 54% जलसाठा असून दमदार पावसाची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. काटेपूर्णा धरणामध्ये 50.80% जलसाठा. शेतकरी मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये आम्हाला विचारू शकता. तसेच तुम्ही आपली बातमी कुठून बघता, तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मला सुद्धा नोकरी जाण्याची चिंता सतावते का? टेन्शन घेऊ नका, हजारो संधी येणार दाराशी. 2030 पर्यंत भारताचे जागतिक बाजारामध्ये 8.3 लाख कोटी ते 9.13 लाख कोटींच्या व्यापाराचे लक्ष्य. वर्षानुवर्षे प्रकल्प लटकवू नका, 3 वर्षामध्येच पूर्ण करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सूचना. मेट्रो प्रकल्पाच्या शेवटच्या स्थानकाजवळ गृहनिर्माण प्रकल्प. आम्ही दोघे भाऊ 20 वर्षांनी एकत्र आलो, तुम्ही का भांडता? राज ठाकरे म्हणाले. उद्धव सेनेसोबत युतीबाबत प्रथमच केले भाष्य. मराठी पाट्या न लावणाऱ्या दुकानदारांना 2 कोटी रुपयांचा दंड. मुंबईमध्ये 3133 दुकानांवरती कारवाईचा बडगा, महानगरपालिकेची कारवाई. जलजीवनचे 149 कोटी रुपये थकले, कामे होणार तरी कधी? अकोला जिल्ह्यातील प्रादेशिक व स्वतंत्र पाणीपुरवठा योजनेची कामे रेंगाळली. सिरसो परिसरामध्ये हुमणी अळीचा कहर, शेकडो हेक्टर सोयाबीन पीक जमीनदोस्त, नुकसान भरपाईसाठी प्रशासनाकडे देण्यात आले निवेदन. नुकसान भरपाईसाठी ई पीक नोंदणी करणे हे अनिवार्य असणार आहे. जिल्हा प्रशासनाचे शेतकऱ्यांना करण्यात आले आवाहन. 1 ऑगस्ट 2025 पासून ई पीक पाहणी सुरू करण्यात आलेली असून ही नोंदणी आता 14 सप्टेंबर 2025 पर्यंत करता येणार आहे. ॲग्रिस्टेकची सक्ती ठरते अडथळा, 52% शेतकरी पीक विम्याबाहेर. 31 जुलैपर्यंत केवळ 3.5 लाख अर्ज प्राप्त झाले. 14 ऑगस्ट मुदत असून सुद्धा अपुरी सुविधा, प्रक्रियेमध्ये अडथळे निर्माण होत असून तांत्रिक अडचण कायम.
शेतकऱ्यांना पीक विमा भरताना सर्व्हर डाऊन होते. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा भरणे सुरू असून यानंतर शेतकऱ्यांना पिकांचे प्रीमियम भरून या योजनेमध्ये सहभागी होता येणार आहे. त्या अनुषंगाने पीक विमा भरण्यासाठी सेतू सुविधा केंद्रामध्ये शेतकऱ्यांची गर्दी होत असताना सुद्धा मात्र अनेकदा सर्व्हर डाऊन होत आहे. यामुळे पीक विमा भरताना विविध अडचणी निर्माण होत आहेत. खडकपूर्णा प्रकल्पामध्ये 6.88 कोटी रुपयांचा घोटाळा झालेला असून मुंबईतील ठेकेदारांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. उच्च न्यायालयाच्या आदेशाने SBने केलेल्या चौकशीमध्ये फसवणूक झाल्याचे उघड झाले. जुलै अखेरही 14,627 शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका बसला. वाशिम जिल्ह्यामध्ये प्रशासनाच्या प्राथमिक अंदाजातील वास्तव, पीक नुकसानीच्या पंचनाम्याची गती संत. सलग विजेसाठी गावठाण व कृषी पंपांसाठी मिळणार स्वतंत्र फीडर. गव्हा उपकेंद्रावरती विसंबून असलेल्या ग्रामस्थांना मोठा दिलासा. नाशिक येथे जिल्हा बँक थकबाकीदार शेतकऱ्यांनी दिले मंत्र्यांना निवेदन. शेतकरी संघटना समिती पदाधिकाऱ्यांनी घेतली भेट. दररोज 30 जनावरे होत आहेत लंपीबाधित, तितकीच आजारापासून सुद्धा मुक्त होत आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये लसीकरण सुरू झालेले असून गोठा स्वच्छ ठेवण्याचे विभागीय जिल्हा आयुक्तांचे आवाहन. अतिवृष्टीचा शेतकऱ्यांना बसला फटका. 100 हेक्टरवरील पिके धोक्यामध्ये. अक्कलकोट तालुक्यामधील 2 महसूल मंडळातील उडीद, तूर, मूग पडले पिवळे. बंधारा असो वा रस्ता, तिचे हात नेहमीच पुढे. मनरेगा कामामध्ये महिला आघाडीवरती. सरासरी कमाईमध्ये सुद्धा वाढ झालेली असून प्रत्येक जिल्ह्यामध्ये 2827 कामे सुरू. शक्तीपीठ महामार्गासाठी 151 गटांमध्ये संयुक्त क्षेत्र मोजणी पूर्ण झालेली आहे. सांगोला, मेथवडे व बलवडीमध्ये संयुक्त क्षेत्र मोजणीला विरोध करण्यात आला. मोबदल्यावरती अडले घोडे. गतवर्षीपेक्षा यंदा टेंभुर्णी जिल्ह्यातील पाणीसाठ्याची स्थिती ही चांगली असून उजनीसह 7 मध्यम प्रकल्पांमध्ये समाधानकारक पाणीसाठा, 56 लघु प्रकल्पांची स्थिती चांगली. आता अंगणवाडी सेविका शोधणार. जिल्ह्यामधील बोगस लाडक्या बहिणी कागदपत्रांची तपासणी होणार. 430 पुरुष लाभार्थी असल्याचे उघड. अजितदादा तुम्ही रोजच बीडला या, बीडकरांची मागणी. पवारांचा दौरा असलेले रस्ते परिसर चकाचक होतो. जिल्हा प्रशासनाची नियोजनासाठी धावपळ. श्रावणामध्ये घडणार कडकडीत उपवास. रताळे 100 रुपये किलो. दरांमध्ये बाजारात चढउतार झालेले असून उपवासाचे पदार्थ, कंदमुळांचे दर वाढल्यामुळे ग्राहकांच्या खिशाला बसते झळ. पीक नुकसानीचे 36 लाख रुपये आले. शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. एप्रिल आणि मे महिन्यातील अवकाळी पावसाने झालेल्या पीक नुकसानीच्या भरपाईपोटी हिंगोली जिल्ह्यामध्ये 36 लाख रुपयांचा निधी प्राप्त झालेला आहे. खरीपाच्या हंगामामध्येच मदत निधी आल्याने शेतकऱ्यांना काहीसा आता दिलासा मिळालेला आहे. 4975 जन्मनोंदणी प्रमाणपत्र रद्द करण्यात आलेले असून रद्द झालेली प्रमाणपत्रे 15 दिवसामध्ये जमा करावीत. शाश्वत पीक पद्धतीकडे शेतकऱ्यांची सुरू आहे वाटचाल. ज्वारीचा पेरा झाला कमी. यावर्षी ज्वारीची जागा घेतली सोयाबीन पिकाने.
KYC नसेल तर सप्टेंबरपासून लाभार्थ्यांना धान्य मिळणार नाही. जालना जिल्ह्यामध्ये 3,54,887 लाभार्थ्यांची KYC प्रक्रिया अद्यापसुद्धा प्रलंबित. निम्न दुधना जलाशयामध्ये बाहेरील मच्छीमारांची अनधिकृत मासेमारी, वास्तव करणाऱ्यांना नोटिसा. हुमणी अळीचा कहर, सोयाबीनवरती फिरवला ट्रॅक्टर, सर्व बाजूंनी अडचणीमध्ये आलेला आहे. औषधांवरती खर्च झालेला असून तरीही अळीने पीक उद्ध्वस्त केलेले आहे. शेवटी नाईलाजाने त्यावरती ट्रॅक्टर फिरवावा लागतोय असे शेतकरी म्हणाले. शिराढोणच्या वीज ग्राहकांना महावितरणाचा जबर शॉक, अव्वाच्या सव्वा बिलामुळे तोंडाचे पाणी पडाले, बिल दुरुस्तीसाठी कार्यालयामध्ये गर्दी. परभणी जिल्ह्यामध्ये पोखरा योजना कागदावरती, लाभ हवेमध्ये, 173 गावांमध्ये संताप व्यक्त. परभणी जिल्ह्यामध्ये 85 मिलीमीटर पावसाची तूट दिसून येत असून कापूस तसेच सोयाबीन उत्पादक सापडले चिंतेमध्ये. सेवा केंद्र सुधारा नाहीतर बंद होणार आपले सरकार, केंद्राचे जिल्हाधिकारी करणार मूल्यमापन. कापूस आयात वाढली, दर मात्र MSPच्या आसपासच राहणार. यंदा पेरणी क्षेत्र 3.35% घटले. नागपूर जिल्ह्यामध्ये 8 महिन्यांमध्ये 27 लाख गाठी कापसाची आयात करण्यात आली. कपाशी सोयाबीनला फटका बसलेला असून क्षेत्रामध्ये 35,000 हेक्टरने घट झालेली आहे. पिकांचे झाले मोठे नुकसान, उत्पादनामध्ये कमी, दर न मिळाल्याचा बसतोय फटका. खरीप हा 98% स्थिरावला. 6.68 लाख हेक्टर पेरणी क्षेत्र, रिमझिम पावसाने मोठा दिलासा. सर्वाधिक 2.45 लाख हेक्टरमध्ये सोयाबीन. रानडुकरांचा हैदोस, रेंगेपार शिवारामध्ये 50 एकरातील ऊस पीक उद्ध्वस्त केलेले असून संकट काही संपेना, नुकसान भरपाईची शेतकऱ्यांकडून केली जाते मागणी. घरकुल लाभार्थ्यांच्या नावावरती बोगस रेती उचल, पत्रपरिषद, अधिकारी कर्मचारी कारवाईपासून दूर. जिल्हा बँकेने शेतकऱ्यांना गृह तसेच शैक्षणिक कर्ज द्यावे, प्रहार शेतकरी संघटनेची मागणी, बँकाच्या संचालक मंडळाला देण्यात आले निवेदन. पावसाने दडी मारली, शेतकऱ्यांची आता चिंता वाढली. खरीप हंगाम धोक्यामध्ये येण्याची शक्यता, पिके सुकण्याच्या मार्गावरती. सेवा केंद्र सुधारा नाहीतर बंद होणार आपले सरकारचेही आता मूल्यमापन होणार. अव्यवस्था बोगसपणा आढळल्यास कारवाई करण्यात येणार. ऑनलाईन सेतू केंद्राची मान्यता होऊ शकते रद्द. जमलं 99% क्षेत्रामध्ये उरकली भात लागवड. गोंदिया जिल्ह्यामध्ये आता पावसाच्या हाती खेळ. यंदा 1,66,967 हेक्टर क्षेत्रामध्ये भात लागवड करण्यात आली. घर नलसे जल्ला निधीचा खोडा. गोंदिया जिल्ह्यामध्ये पाणी पुरवठा योजनेची 1045 कामे मंजूर करण्यात आली, मात्र निधीअभावी अडचणी निर्माण. स्टेट बँकेच्या शाखा व्यवस्थापकाला शेतकऱ्यांचा घेराव, आंदोलनाचा देण्यात आला इशारा. तरच बँकेचे कर्जमाफीपासून वंचित ठेवण्याचे कारस्थान. ऑनलाईन पैसे भरल्यानंतर सुद्धा नंबर प्लेट बसवण्यासाठी ग्राहकांची होते लूट. परिवहन विभाग म्हणते फिटिंग चार्जेस लागत नाही, पैसे घेतल्यास सेंटरकडे करा तक्रार. अळीचा प्रकोप शेतकऱ्यांच्या हाताबाहेर गेलेला असून काही शेतकऱ्यांनी जनावरे घातली शेतशिवारामध्ये. शेतकऱ्यांनो घाबरू नका, किडीचे व्यवस्थापन करा, कृषी अधिकाऱ्यांच्या सूचना.
सोयाबीनचे दर गेले 5,000वरती. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सोयाबीनचे दर 4,400 रुपये ते 5,000 रुपये क्विंटलपर्यंतच्या दराने विकले गेले. अलमट्टीच्या उंचीवाढीला राज्यामधील मंत्री, आमदार, खासदारांचा विरोध होतोय. दिल्लीमध्ये बैठक संपन्न. केंद्र शासनाकडे मांडली राज्यामधील नेत्यांनी भूमिका. महापुराचा फटका बसेल. महादेवीला परत आणण्याचा तोडगा आजच्या बैठकीमध्ये निघणार. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईतील बैठकीकडे सगळ्यांच्याच नजरा. नुकसान भरपाईची शेतकऱ्यांनी केली मागणी. आजरा परिसरामध्ये अतिवृष्टीने झालेल्या पीक परिस्थितीमध्ये हत्ती, गवे तसेच रानडुक्कर यांनी केलेल्या पिकांचे नुकसान व ओला दुष्काळ जाहीर करावा अशा प्रकारची मागणी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे शेतकऱ्यांनी केलेली आहे. पडताळणी झालेल्या शेतकऱ्यांची थकीत FRP खात्यावरती जमा करा. अथर्व प्रशासनाकडून प्रक्रियेला सुरुवात. शहरामध्ये चारचाकी तरी नेता येत रेशन धान्य. पडताळणी सुरू करण्यात आलेली असून माहिती पाठवली. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 9,000 जणांनी 6 महिन्यांपासून घेतले नाही धान्य. स्मार्ट खाजगीकरण, सामान्याचे मीटर बिघडणार. स्मार्ट मीटरला नागरिकांकडून होणाऱ्या विरोधाची धार तीव्र. खाजगीकरणाचे पुढचे पाऊल पडल्यास घरगुती तसेच कृषी वीज जोडण्याचा होणार त्रास. विविध शासकीय योजनांबाबत बँक अधिकाऱ्यांचे शेतकऱ्यांना मार्गदर्शन. निवगुळ येथे स्टेट बँकेतर्फे शेतकऱ्यांसाठी शिबिर. 3,500 घरांवरती सोलर पॅनल लागले. वीज बचतीचे आकडे वाढले. नंदुरबार जिल्ह्यामध्ये वाढली सोलर ग्राहकांची संख्या. विजेचा भार कमी होऊन पुरवठा झाला सुरळीत. भरारी पथकाची कारवाई. एका दुकानाला ठोकले ताळे तर तिघांना बजावल्या नोटिसा. तळोदा तालुक्यासह जिल्ह्यामधील कृषी सेवा केंद्राची नियमित तपासणी करण्याची शेतकऱ्यांकडून होते अपेक्षा व्यक्त. वारणा पट्ट्यात खरीप हंगाम पाण्यामध्ये. कवडी पिके लागली कुजू. ऊसाचे नुकसान. अनेक जण कर्जाच्या खाईमध्ये. बांधावरती नारळ लागवडीचा पात्र शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा, तहसीलदार ठोकळे यांची मागणी. बेटर गावामध्ये कृषी आराखड्याअंतर्गत कार्यक्रम. PM सन्मान योजनेतून 6 गुंठे शेतीचा खर्च सुद्धा भागत नाही. शेतकरी सन्मान नव्हे अपमान योजना. बळीराजा संघटनेचा योजनेवरती आक्षेप. नृसिंगपूर पाझर तलावामध्ये पोचले भोजापूरचे पाणी. शेतकऱ्यांच्या आंदोलनाला आले यश. होणार परिसरातील सिंचन क्षेत्रामध्ये वाढ. ट्रम्पमुळे सोन्याची 1.25 लाखावरती जंप. छोटे व्यापारी अडचणीमध्ये सापडलेले असून सराफ बाजारामध्ये फ्रस्ट्रेशन. अलिबाग विरार कॉरिडॉरचे फक्त 22% भूसंपादन. प्रकल्पासाठी रायगडमधील 593 हेक्टर जमिनीची आवश्यकता. शेतकऱ्यांना आतापर्यंत 3,500 कोटी रुपयांचे वाटप करण्यात आले. काजू उत्पादक अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये 1.5 वर्षांपासून शासन दरबारी प्रस्ताव धुळखात. रवे डुकरांचा धुडगूस, उभे पिके मातीमोल. आखनूर परिसरामध्ये शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू. वन विभागाची निष्क्रियता. नुकसान भरपाईसाठी शेतकरी आक्रमक.